जुलै महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीने भोर तालुक्यातील सुमारे ऐंशी हेक्टर क्षेत्रावरील शेतीचे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे नजर अंदाज पंचनामे पूर्ण झाले असून लवकरच प्रत्यक्ष भेट देऊन पूर्ण पंचनामे होतील, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी संजीवन गायकवाड यांनी दिली. भोर तालुक्यातील नसरापूर, भोर एक आणि भोर दोन अशी तीनही कृषी मंडळात कृषी कर्मचारी आणि महसूल विभागाचे तलाठी यांच्या वतीने अतिवृष्टीचे पंचनामे चालू असून जुलै महिन्यातील अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे एकतीस जुलै अखेरपर्यंत पंचनामे करण्यात आले आहेत. यामध्ये तालुक्यातील तीनही मंडलांमध्ये मिळून बांध वाहणे, ताल फुटणे, शेतातील माती वाहून जाणे आदी शेतीचे ऐंशी हेक्टर क्षेत्रावरील तीनशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांचे नुकसान झाले. तर पिकांमध्ये प्रमुख पीक भात, नाचणी, वरई या पिकांचे सुमारे एकाहत्तर हेक्टर क्षेत्रातील एकशे सत्तावन्न शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीत पिके वाहून जाणे, गाडून जाणे, शेतात दगडांचा खच पडल्याने संपूर्ण पीक त्याखाली झाकणे अशा प्रकारे नुकसान झाले असून पूर्ण पंचनामे लवकरच होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.